हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 11वा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. 5वा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
श्लोक क्रमांक 5. श्री भगवान उवाच, पश्य मे पार्थरूपाणि शतशो अथ सहस्रशः नानाविधानि दिव्यानि नानावर्ण आकृतीनि च. भाषांतर. श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, हे पार्था, आता माझे ऐश्वर्य पहा. अलौकिक आणि नाना वर्णांनी युक्त अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. तर शब्दशः अर्थ बघूया. श्री भगवान उवाच, भगवान श्रीकृष्ण म्हणाले. पश्य, पश्य म्हणजे पहा. पश्य मे पार्थ रूपाणी, तर हे पार्थ हे पृथेचा पुत्र, पृथा हे अर्जुनाची आई आहे कुंती महाराणी, तिचं नाव आहे पृथा. आणि त्यावरून पृथेचा पुत्र म्हणून अर्जुनाला पार्थ असं म्हटलं जातं. तर भगवंत म्हणतात पश्य मे पार्थ रूपाणी, हे पार्था, हे अर्जुना, माझी रूपे पहा. तर रूपाणी हा अनेक वचन आहे, तर रूपे माझी ही सगळी पहा. कशी आहेत रूप? शतशो अथ सहस्त्रशः, सहस्त्र शेकडो हजारो अशी ही माझी रूपं आहेत. नानाविधानी अनेक विविध रूपं आहेत आणि दिव्यानी दिव्य अलौकिक अशी ही रूपं आहेत. नाना वर्ण विविध वर्णांची ही रूपं आहेत. आकृतीनी विविध आकृतीची ही रूपं आहेत. च म्हणजे सुद्धा. तर अशा प्रकारे भगवंत म्हणतायत अर्जुनाला की आता माझं ऐश्वर्य पहा, अलौकिक आणि नाना वर्णांनी, नाना म्हणजे विविध वर्णांनी युक्त अशी माझी सहस्रावधी रूपे पहा. तर या श्लोकामध्ये आणि पुढच्या आणखीन 3 श्लोकामध्ये भगवंत पश्य हा शब्द आहे तो पुन्हा पुन्हा वापरतात. इथेही आपण बघितलं बघा, पश्य मे असं म्हणतात ना, पश्य.
तर अद्भुत असं रूप भगवंत आता अर्जुनाला दाखवणार आहेत. तर आपल्या रोजच्या जीवनामध्ये सुद्धा बघा, आपण जेव्हा एखाद्याचं लक्ष वेधून घ्यायचं आहे काही दाखवताना, तेव्हा म्हणतो ना, अरे ते बघ ते बघ असं म्हणतो. तर मग भगवंतही इथे अर्जुनाला म्हणत आहेत पश्य पश्य असं करून त्याला सांगत आहेत. तर गीताभूषण टीका आहे, त्यामध्ये या 5व्या श्लोकाबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की अर्जुनाने भगवान श्रीकृष्णांना प्रार्थना केली, म्हणून भगवान श्रीकृष्ण आता पुढचे 4 श्लोक सांगत आहेत. 5 पासून 8 हे श्लोक भगवंत आता सांगतात, जेणेकरून अर्जुन भगवंतांची या विश्वरूपात विविध रूप पाहणार आहे. तर भगवान श्रीकृष्णांचं सर्व देवाकार रूप त्याला दिसणार आहे. मग सहस्त्र शीर्ष असलेलं रूप तो पाहणार आहे. प्रकृतीचे अंतर्यामी रूप सुद्धा तो पाहणार आहे. आणि भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला अशा प्रकारे योग्य बनवतील की त्याला आपलं काल स्वरूप पण भगवंत प्रकट करतील. तर हे कोणती कोणती रूपं काय काय दाखवणार आहेत याबद्दल जरा जाणून घेऊया. तर सर्व देवाकार रूप भगवंत दाखवणार आहेत, म्हणजेच हे जे विश्वरूप भगवंत दाखवणार आहेत अर्जुनाला, त्यामध्ये सगळ्या देवता त्या विश्वरूपात विद्यमान आहेत, उपस्थित आहेत, हे अर्जुन पाहू शकणार आहे. मग सहस्त्र मुख शिर भुजा असं असलेलं रूप अर्जुन पाहणार आहे. नंतर प्रकृतीचे अंतर्यामी रूप पाहणार आहे, म्हणजेच कारणोदकशाही विष्णू, गर्भोदकशाही विष्णू यांचंही दर्शन अर्जुनाला याच विश्वरूपात होणार आहे. आणि शेवटी भगवंत काल स्वरूप म्हणजे जगताचा विनाश करणारं रूप सुद्धा अर्जुनाला ह्याच रूपात दाखवणार आहेत. तर पुढे जसजसं आपण वाचत जाऊ तसतसं भगवंत कशी विविध रूपं दाखवतायत ते आपल्याला विविध श्लोकांमधून समजणार आहे. पुढे श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, पश्य शब्दाची पुनरावृत्ती 6व्या श्लोकात पण होणार आहे. तर पुन्हा पश्य हा शब्द येणार आहे. 6व्या श्लोकामध्ये सुद्धा आपण पश्य शब्द दोनदा बघणार आहोत. तर आपण हे जाणलं पाहिजे की अर्जुनाला आता अद्भुत असं रूप पाहायला मिळणार आहे. तर भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणताहेत, माझ्या हजारो विभूती हे अर्जुना, आता तू माझ्या विश्वरूपाच्या एकाच रूपात बघ.
मी तुला 10व्या अध्यायामध्ये माझ्या काही प्रमुख विभूतींबद्दल सांगितलं, मात्र माझ्या हजारो हजारो विभूती तुला आत्ता या माझ्या एकाच विश्वरूपात दिसणार आहेत. हे रूप आहे ते हजारो मुख असलेलं आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण समजवतात की असं बोलून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला ते विश्वरूप बघण्यासाठी योग्य बनवत आहेत. तर ते विश्वरूप पाहण्यासाठी शक्ती प्रदान करत आहेत. तर वैष्णवाचार्य समजवतात की म्हणजे भगवान श्रीकृष्णांचं ते विश्वरूप पाहायला अर्जुन हा योग्य नाही आहे, मात्र भगवान श्रीकृष्ण म्हणतायत की माझ्या इच्छेने तू माझं हे रूप पाहू शकशील. तर अशा रीतीने या 5व्या श्लोकावर श्री बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे.
तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.